36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
8 आयशरमध्ये 131 म्हशी नेल्या जात होत्या याची माहिती पीशोर पोलीस स्टेशनला कळाली होती. ही वाहने थांबवून म्हशींची सुटका करण्यात आली आहे. पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये 2,07,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. बुधवारी सकाळी 7 वाजता कारवाई करण्यात आली आहे. सिल्लोडकडून कन्नडकडे 8 आयशरमधून जनावरांची तस्करी केली जात असल्याची माहिती पीशोर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शिवाजी नागवे यांना मिळाली होती. नागवे यांनी उपनिरीक्षक ढगारे, जमादार वसंत पाटील, विलास सोनवणे, सुनील भिवसाणे, लगड, दत्ता लोखंडे, कराळे, अन्सार पटेल, सोनवणे, पवन खंबाट, करण म्हस्के आदींच्या पथकाद्वारे खडकी पुलाजवळ सापळा रचला होता. काही वेळातच सिल्लोडकडून एक पाठोपाठ 8 आयशर भरधाव वेगाने येत असल्याचं पाहून पथक सतर्क झाले. ही सर्व वाहने पोलिसांनी थांबवली. सदरील वाहने सहाय्यक पोलीस निरीक्षक नागवे आणि पोलीस कर्मचारी यांनी तपासणी केल्यानंतर प्रत्येक आयशरमध्ये दाटीवाटीने उभ्या असलेल्या म्हशी दिसल्या. याबाबत चालकांना विचारपूस केली असता सिल्लोडकडून कन्नड मार्गे छत्रपती संभाजीनगरकडे नेत असल्याचं चालकानं सांगितलं. सर्व 8 वाहनांमध्ये सुमारे 130 म्हशी आणि एक रेडा होता. ही जनावरे खाली उतरवण्यात आले. यातील 3 म्हशींचा गुदमरून मृत्यू झाला तर 7 म्हशी या गंभीर जखमी अवस्थेत दिसून आल्या. तसेच 8 वाहने पीशोर पोलीस ठाण्यात जमा करण्यात आले आहेत. मध्य प्रदेशमधील बऱ्हाणपूर येथून छत्रपती संभाजीनगर येथील कारखान्यामध्ये या म्हशी नेल्या जात असल्याचं पोलिसांनी सांगितलं. या प्रकरणी आयशर MH 24 AU 2825 चालक मनीष अहिरवाल वय वर्ष 31, आयशर CG 04 NW चालक मुस्तकीम मुकीम खान वय वर्ष 25, तसेच आयशर MH 18 BH 5116 चालक संजय खान फिरोज खान आणि वय वर्ष 28, आयशर क्रमांक MH 18 BH 0707 चालक रमजान खान छोटे खान वय वर्ष 26, आयशर क्रमांक MH 18 BG 8514 चालक जुनेद खान वय वर्ष 21, आयशर क्रमांक MH 18 BH 5098 चालक इम्रान अलाउद्दीन पटेल वय वर्ष 28 यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. तर हे जनावर पळशी येथील श्री गणेश गोशाळेत सोडण्यात आली आहेत. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी, कन्नड.